खुल जा सिम सिम. गोष्टींच्या खजिन्यांमधून निघालेल्या आजच्या गोष्टीचे नाव आहे सायकल. चला गोष्ट सुरू करूया. शाळा बंद, खेळ बंद. ट्रिंग ट्रिंग ट्रिंग. लीला म्हणाली, मी सायकल शिकणार. लीला सायकलवर बसली. धपकन पडली. धो धो रडली. ताईने सायकल पकडली. लीला परत सायकलवर बसली. पाय मारले, सायकल पळाली. लीला हसली. आता लीला सायकलवरून शाळेत जाणार.